नमस्कार. रविवारी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा का घालू नये ते सांगते. पिंपळाचं झाड हे रात्रंदिवस ऑक्सिजन देतं. ते झाड खूप महत्त्वाचं आहे. पिंपळाच्या झाडावर 33 कोटी देवांचा वास वास आहे. तर आता ते रविवारी काय आहे, पिंपळाच्या झाडाची पण एक पौराणिक कथा आहे. पिंपळाच्या झाडाखाली पहिलं दारिद्र्यता राहत होती. दारिद्र्याचं घर होतं ते पिंपळाचं झाड आहे. ती तिथं नृत्य वगैरे रोज करायची आणि जे कोणी पिंपळाच्या झाडाच्या खालनं जाईल किंवा त्याला प्रदक्षिणा घालेल त्यांच्या पाठीमागं ती दारिद्र्यता जायची, म्हणजे त्यांना ती दारिद्र्यता सर्व यायची. मग दारिद्र्याचं घर ते पिंपळाच्या झाडच होतं, त्याच्या खालीच होतं. त्यामुळं काय झालं, लक्ष्मी माता ही दारिद्र्याची बहीण आहे, छोटी बहीण आहे. तर लक्ष्मी माता आणि नारायण एक दिवशी दारिद्र्यतेला भेटायला आले. भेटायला आल्याच्या नंतरनी मग लक्ष्मी माताने मिठाई दारिद्र्यतेला घेऊन आले. मग दारिद्र्यता काय झालं, तिच्यावर चिडली. ती म्हणली, तू माझा अपमान केलास, चल इथलं निघून जा, तुला माहिती आहे मला गोड आवडत नाही. दारिद्र्यतेला गोड आवडत नाही, तिला तिखट आणि आंबट आवडतं. आणि लक्ष्मी माता चुकून आपलं गोड खावीला, आता तरी लग्न झाल्याच्या नंतरनी तिच्यात सुधारणा झाली असेल म्हणून गोड काहीतरी घेऊन जावं म्हणून लक्ष्मी माता दारिद्र्यतेला घेऊन गेली. पण दारिद्र्यतेला त्या गोष्टीचा राग आला. ती म्हणली, मुद्दाम जाणीवपूर्वक तू मला गोड आणलंस, मग तुला माहिती आहे मला आंबट आणि तिखट आवडतं. तर ती लक्ष्मी मातेला असं चिडून रागवून वगैरे बोलायला लागली, खूप काही बोलायला लागली. मग विष्णुदेवांना राग आला आणि विष्णुदेवांनी तिला श्राप दिला, तुझं अस्तित्व नष्ट करीन मी आणि तुला राहायला कुठंही या पृथ्वी तलावर जागा देणार नाही मी, दारिद्र्यतेला असा श्राप दिला. त्याच्यानंतरनी मग दारिद्र्यते श्री विष्णूंच्या पाया वगैरे पडायला लागले, त्यांना माफी वगैरे मागायला लागली, मला माफ करा, अशी चुकून झालं माझ्याकडनं, असं मला कुठेतरी राहायला जागा द्या, मला या पिंपळाखालीच राहायचं आहे, मला जागा द्या. तर विष्णू मग लक्ष्मी माताला माया आली. मग लक्ष्मी माता म्हणली, देवा तिचं ऐका, तिला जागा द्या कुठेतरी राहायला. मग विष्णू म्हणाले की ठीक आहे, आता तुला 12ही महिने 8ही दिवस तुला इथं पिंपळाच्या झाडाखाली राहता येणार नाही, तुला एक दिवस फक्त देईन मी आठवड्यामधनं, तुला फक्त रविवारी पिंपळाच्या झाडाखाली तुला राहता येईल, बाकीचे सर्व वार जे आहेत ते सर्व देवांना ते दिले जातील. हां, त्याच्यामधनं मग 33 कोटी देवांचा वास तिथं पिंपळाच्या झाडाखाली आहे. पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. आणि शनिवारी शनिवारी जे आहे ते लक्ष्मी नारायण दोघंही त्या पिंपळाच्या झाडाखाली उतरलेले असतात. लक्ष्मी नारायणचा वास असतो शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली. मग तुम्हाला शनिवारी पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता, शनिवारी दिवा लावू शकता. शनिवारी लक्ष्मी प्राप्त करून घ्यायची असले लक्ष्मी नारायण तर तुम्ही आवर्जून शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करू शकता. ती पूजा खूप पवित्र मानलेली आहे. आणि बाकीचे वार हे 33 कोटी असतं, तुम्ही कोणत्याही वारी गेलात तरी चालतं, पण रविवारी मात्र पिंपळाच्या झाडाखाली जायचं नाही. कारण का रविवारी हा पूर्ण वार जो आहे तो दारिद्र्यतेला दिलेला आहे. तुम्ही जर रविवारी जर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा घालाल तर दारिद्र्यता तुमच्या घरी घेऊन याल. तर दारिद्र्यता काय घरी तुमच्या नको आहे ना, तर मग रविवारी पिंपळाच्या झाडाखाली अजिबात जायचं नाही. तुम्ही शनिवारी गेलात तर खूप शुभ आहे मानलेलं ते. शनिवारी जायचं आणि लक्ष्मीनारायणची पूजा करायची आणि लक्ष्मीनारायणला प्रार्थना करा की हे लक्ष्मीनारायणा, माझ्या घरी तुम्ही आवर्जून या. म्हणजे लक्ष्मीनारायण हे दोघंही तुमच्या घरी येतील, तुमच्यावर प्रसन्न होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. नमस्कार.